मी इथे 2 कारले घेतले आहे, त्याला असं कट करून घेणार आहे मस्तपैकी. त्याच्या आतमधलं पार्टेशन काढून घेणार आहे अशा प्रकारे. आणि मग याचे असे गोल स्लाइसमध्ये याला मी कट करून घेणार आहे.
इथे जे काप करून रेडी आहे तर हे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. याला छानसं असं धुवून घेणार आहे मी. धुवून घेतल्याच्या नंतर
आता इथे मी घेतला एक टोमॅटो, त्यालाही बारीक बारीक असं स्लाइसमध्ये कट करून घेणार आहे. इथे टोमॅटो कट करून झाला आहे. आता मी ते एक कांदा घेणार आहे, त्यालाही छानपैकी असं मस्त बारीक कट करून घेणार आहे.
तर हे कारले मी धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी मॅग्नेट करण्याकरता टाकणार आहे 1 टीस्पून हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू. तर याला छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे मी. आणि मिक्स केल्यानंतर याला एक 10 ते 15 मिनटं रेस्टला ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकतात हे चांगलं मिक्स झालं आहे. याला हळद मीठ सगळं एकदम मस्तपैकी लागले. आता याला मी रेस्टला ठेवून इकडे तयारी करत आहे फोडणीची. त्याकरता अद्रक, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या, लसूण आणि खोबरं घेतलं आहे. याला छानसं असं मी ठेसून घेणार आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या फॉर्ममध्ये आपल्याला ते चांगलं ठेसून घ्यायचं आहे. त्याला एका मी बाउलमध्ये काढून घेत आहे. चला तर जाऊयात कारल्याकडे. आता 15 ते 20 मिनटं याला मी रेस्ट टाईम दिला आहे. आता याच्यातून पाणी सुटेल. तर हे पाहू शकता मी त्याला छानपैकी असं पिळून घेणार आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी असं निघून येईल. याला एक छानशा कंटेनरमध्ये मी काढून घेत आहे सगळं कारलं. आता एका कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तर कारले आपल्याला थोडे डीप फ्राय करायचे आहेत म्हणून तेल थोडं मी जास्तच घेतलं आहे. तर यामध्ये आता मी सगळे कारले जे मी कट केलेले होते ते टाकून त्याला चांगलं असं फ्राय करून घेणार आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. जास्त ब्राऊन नाही करायचं, थोडंसं गोल्डन ब्राऊनच करायचं आहे. त्याला एक 2 ते 3 मिनटं लो हाय फ्लेमवर चांगलं असं परतून घ्यायचं, I mean थोडं फ्राय करून घ्यायचं.
तुम्ही पाहू शकता त्याचा कलर थोडा आता चेंज व्हायला लागला आहे. ह्या फॉर्ममध्ये आल्यावर आपल्याला कारलं काढून घ्यायचं आहे. तर मी हे सगळे एका प्लेटमध्ये हे सगळं असं काढून घेणार आहे. तेल मी थोडंसं काढून घेतलं आणि त्याच तेलामध्ये आता मी याला फोडणी देणार आहे. मी इथे टाकलं आहे जिरे आणि मोहरी. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार जी मी पेस्ट केली होती अद्रक लसूण कोथिंबीरची, थोडंसं हलवून घेणार आहे. आणि त्यानंतर यात पडणार कांदा आणि टोमॅटो. तर कांद्याला चांगलं आपलं असं ब्राऊन होईपर्यंत थोडंसं परतू परतू घ्यायचं आहे, जेणेकरून तो कच्चा राहिला नाही पाहिजे. त्याला चांगलं परतल्यानंतर यात मी ॲड करणार आहे टोमॅटो. आता टोमॅटो कांदा चांगला मिक्स करून घेणार आहे. तर छानपैकी हे याला छान असं परतलं आहे. याच्यामध्ये आता घालणार मी हळद, 1 टीस्पून गरम मसाला टाकला आहे आणि 1च टीस्पून मी याच्यामध्ये लाल तिखट टाकली आहे, कारण की कारल्याची क्वांटिटी थोडीशी थोडी आहे. याला चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं मीठही टाकलं आहे आणि मग त्यात आपण ॲड करणार जे आपण फ्राय केलं होतं कारलं ते, आणि त्याला चांगलं मस्तपैकी असं हलवून घेणार. त्यात थोडं ॲडिशनल थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आणि याला परत एकदा छानपैकी असं मिक्स करून ॲड करून घेऊयात. आणि लास्ट इन्ग्रेडियंट याच्यामध्ये मी थोडंसं गूळ टाकणार आहे आणि त्यालाही चांगलं त्यात मिक्स करून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवट लास्टला याच्यामध्ये घालणार आपण थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा. तर शेंगदाण्याचा मिक्सचर मी त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. आता हे छानपैकी एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कारला आपण फ्राय केल्यामुळे याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आणि टडा, it's ready. So आपण याला एक बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात कारल्याची खमंग अशी खूप स्वीट लागते ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करून बघा.